नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले सहर्ष स्वागत. सध्या आपण येरवडा एक ठिकाणी आहोत. आज 1 जानेवारी शौर्य दिनानिमित्त भीम अनुयायांची आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन येरवडा पोलीस स्टेशन व पोलीस मित्र मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत नॅशनल हॉस्पिटल, नुरी लॅबोरेटरी आणि निदान लॅबचे डॉक्टर्स या ठिकाणी उपस्थित आहेत. आता आज या ठिकाणी जो कार्यक्रम आपण आयोजित केला आहे, या कार्यक्रमाबद्दल आपण काय सांगाल?
मी नूरजा बशीर शेख, संस्थापक अध्यक्ष, पोलीस मित्र मंडळ महाराष्ट्र राज्य, तसेच नुरी लॅबोरेटरीची संस्थापक. या ठिकाणी शौर्य दिनानिमित्त येरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे वैद्यकीय मोफत तपासणी, आरोग्य तपासणीचं अरेंजमेंट केलेलं आहे. तर जितके पण भाविक आहेत, भीमसैनिक आहेत, जे इथे येत आहेत, त्यांचे आम्ही स्वागत केले आणि त्यांना जे पण त्रास होते म्हणजे जाताना वगैरे, तर त्यांना आम्ही आरोग्याच्या निमित्ताने जे पण औषधे लागत होते ते दिले. त्यांची शुगर तपासणी आपले पोलीस मित्र मंडळच्या वतीने national hospital doctor Wasim Khan, Nuri laboratory doctor Nurja Bashir Shaikh and Nidan lab Arif Ayub Shaikh आणि आमचे इथे उपस्थित आहेत पूर्ण स्टाफ, डॉक्टर पल्लवी इंगळे, मेहर शेख, आमचे पोलीस मित्र मंडळचे कार्याध्यक्ष बशीर अहमद शेख, पोलीस मित्र ओम ओम रुनवाल असे सगळे उपस्थित आहे आणि डॉक्टर वसीम खान, आरिफ अयूब शेख हे सगळे उपस्थित राहून सगळे जे येणारे आहेत भीमसैनिक त्यांची आम्ही आरोग्य तपासणी मोफत करत आहोत आणि त्यांना आम्ही जे औषध वगैरे ते पण मोफत देत आहेत आणि त्यांचं शुगर, बीपी सगळे चेक करत आहेत. तसेच आपले सामाजिक कार्यकर्ता रियाज पठाण ते पण उपस्थित आहेत आणि जे पण समोर पण आपले ट्रॅफिक वगैरे पण आहे ते पण सुरळीत करण्यात आम्ही मदत करत आमचे पोलीस मित्र. तर मी सगळ्या सर्वांचं धन्यवाद करते आणि पुणेकर माझा यांचा पण धन्यवाद करते की त्यांनी मला दोन शब्द बोलण्याचं संधी दिली.
हा कार्यक्रम आपण किती वर्षापासून घेत आहे आणि आत्तापर्यंत किती भीमानुयायांनी सहभाग घेतलेला आहे?
हा जे कार्यक्रम आहे, मला आता 12 वर्ष झाले, मी दरवर्षी इथे प्रोग्राम घेते येरवडामध्ये, येरवडा पोलीस ठाण्याच्या वतीने. तर हे 12 वर्ष झाले आता चालू आहेत.
या कार्यक्रमाचं आपण नियोजन कशा प्रकारे करता?
येरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय रवींद्र शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आयोजित केलेलं आहे आणि ह्याचं सगळं जे अरेंजमेंट आहे ते PSI अस्लम शेख, नंतर LIBचे आपले नारायण चलसानी आणि गोपीनाथ यांनी सर्वांनी या कार्यक्रमाला आयोजित करण्यात मदत केलेली आहे.
आपल्यासोबत पोलीस मित्र मंडळाचे कार्याध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आज या ठिकाणी जो कार्यक्रम आपण आयोजित केला आहे, ही संकल्पना कशी सुचली आणि किती वर्ष झाले आपण कार्यक्रम?
नमस्कार, मी बशीरामा शेख, पोलीस मित्र मंडळ महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष आहे आणि संस्थापक. सगळं आपल्या पोलीस मित्र मंडळ सगळं वतीने काम करतो महाराष्ट्रामध्ये आणि आम्ही सगळं सोशलवर खूप काम केलेलं आहे. पहिल्यापासून आत्तापर्यंत काम आहे. ट्रॅफिक अडवण्यात आलेलं आहे, सगळं मदत काम करतो आम्ही. आणि हे सगळे सेटलमेंट आहे ना, अस्लम शेख PSI आणि त्यांनी ते त्यांच्याकडे सगळं आपलं सविस्तर भेटलेलं आहे, म्हणून ह्याच्याकडे सगळं काम व्यवस्थित काम चालू आहे.
मी रियाज पठाण, शांतता कमिटी, येरवडा पोलीस स्टेशन, आपले सर्वांचे पहिले तर स्वागत करीत आहे. आज शौर्य दिनानिमित्त आज मेडिकल कॅम्प ठेवण्यात आला आहे. माननीय वरिष्ठ अधिकारी, पोलीस आयुक्त तसेच झोन 4चे पोलीस आयुक्त या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मीटिंग झाली होती. त्यामध्ये ठरवण्यात आले होते. त्याप्रमाणे आज आम्ही पोलीस कॅम्प घेतला आहे आणि तसेच पोलिसांना सहकार्य करत आहे. यामध्ये सिंहाचा वाटा म्हणजे अस्लम शेख यांनी घेतला आहे. तरी त्यांचे व पोलीस स्टेशन यांचे सर्व पोलीस अधिकारी यांचे सर्वांचे आम्ही धन्यवाद मानत आहे.
पोलीस मित्र मंडळ आणि नुरी लॅबोरेटरीच्या वतीने हे कॅम्प केलेला आहे, आरोग्य तपासणी. ह्याच्यासाठी यांना धन्यवाद.